मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे महाड मतदारसंघातील 42,390 अर्ज मंजूर, आमदार गोगावले यांनी घेतला आढावा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेली एकही महिला या योजनेतील अनुदानापासून वंचित राहणार नाही, याची काळजी संबंधित खात्याचे अधिकारी व पक्षाचे पदाधिकारी यांनी घ्यावी, अशा सूचना शिवसेना उपनेते तथा पक्षप्रतोद आमदार भरत शेठ गोगावले यांनी महाड प्रांत कार्यालयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या आढावा बैठकीत दिल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती घेण्यासाठी महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरत शेठ गोगावले यांनी महाड प्रांत कार्यालयात एका आढावा बैठकीचं आयोजन केले होते. या बैठकीला प्रांताधिकारी डॉक्टर ज्ञानोबा बाणापुरे, तहसीलदार महेश शितोळे, महिला व बाल विकास विभागाच्या प्रमुख श्रीमती घाडगे, भाजपचे नेते बिपिन महामुनकर आदी उपस्थित होते. यावेळी महाड विधानसभा मतदारसंघातून एकूण 45,230 अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी 42,390 अर्ज मंजूर झाले असल्याची माहिती देण्यात आली आहे. यामध्ये महाड तालुक्यातून प्राप्त झालेल्या 25,277 अर्जापैकी 23,595 अर्ज मंजूर झाले असल्याचं सांगण्यात येत आहे. सदर माहिती जाणून घेतल्यानंतर ज्यांचे अर्ज नामंजूर झालेत त्यांची कारणं जाणून घेऊन ते पुन्हा सादर करावेत असे आदेश देऊन महाड मतदारसंघातील एकही लाभार्थी या योजनेपासून वंचित राहू नये यासाठी शासकीय अधिकारी व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी काम करावे. 13 ऑगस्टला मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना पहिला हप्ता प्राप्त होईल असंही आमदार गोगावले यांनी सांगितलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
असं नाही, एकूण 46,000 फॉर्म माझ्या महाड विधानसभा मतदारसंघामध्ये भरले गेलेले आहेत. त्यामधले <clears throat> 42,300वरती काहीतरी फायनल झालेले आहेत आणि 2,600वरती काहीतरी रिजेक्ट झालेले आहेत. तर ते रिजेक्ट फॉर्म आहेत ते परत घेऊन व्यवस्थित करून देण्याचं आम्ही आता ठरवलं. त्यामध्ये आम्ही प्रांत, तहसीलदार, आमची सगळी कमिटी होती आणि जवळजवळ जेवढे भरलेले आहेत तेवढे व्यवस्थित होतील अशी आम्ही अपेक्षा करतो. <clears throat> तर जे आता 17 तारीख दिलेली आहे त्या 17 तारखेला हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये पडतील. तर 17 तारखेच्या अगोदर जे काही रिजेक्ट झालेले फॉर्म आहेत हे ह्या 5-6 दिवसात त्यांनी द्यावे, मग त्यांनाही ते पैसे त्यांच्या खात्यामध्ये मिळतील. आणि अभिनंदन करतो सगळे अधिकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या ह्या सगळ्यांचंच, कारण सगळ्यांनी चांगली मेहनत घेतलेली आहे. <clears throat> आणि एका माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये जर 42,390 फॉर्म जर ठाम झालेले आहेत तर मग 2-1 हजारच रिजेक्ट झाले, त्यातले पण अजून 1000-1,500 मला वाटतं ठाम होतील असं मला वाटतं आहे.